मित्रांनो, आपण आता इथून जाणार आहोत जुन्नर या ठिकाणी. इथून जुन्नर काही जास्त लांब नाही, सात आठ किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, जाऊया. बस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत आज जुन्नर या ठिकाणी. तिथे सर्वात मोठा बाजार भरतो, तर तिथे जाऊन आपण सगळे एक्सप्लोअर करणार आहोत की कोणकोणत्या वस्तू विकण्यासाठी तिथे येत आहेत. तर चला मित्रांनो, जाऊ. तर मित्रांनो, आज चालू आहोत आम्ही जुन्नरला. सकाळ झाली आहे तरी पण खूप थंडी वाजत आहे. गाडीवरती तर जास्तच वाटते.
सहा वाजेपर्यंत आलो नाही मी, सहा वाजेपर्यंत. हा.
उद्याच्या गडबड झाली, कायला गडबड करता मला तुम्ही? तोंडाला राहिला का? तोंडाला राहू दे मग तसंच.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपली हाई गिअरची दांडी आहे ती खराब झाली होती, तर ती आपण चेंज केली आहे. तर चला निघूया पुढे आता. आपण आहोत आता सध्या गणेश खिंडीमध्ये. तर चला आपण जरा गणपतीचे दर्शन घेऊ.
मित्रांनो, आपण आता इथून जाणार आहोत जुन्नर या ठिकाणी. इथून जुन्नर काही जास्त लांब नाही, सात आठ किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, जाऊया. बस. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर माझ्या जो दिसत आहे तो आहे शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थान. पाहू शकता तुम्ही. हा आहे त्यांचा प्रवेशद्वार, पाहू शकता तुम्ही.
Two hours later.
मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवारी आज तो जुन्नर इथला बाजार. पाहू शकता किती मोठा बाजार भरतो ते. सर्व प्रकारच्या वस्तू तुम्ही इथे घेऊ शकता.
आपल्याला तिकडे जायचं बरं का त्या साईड.
इथून.
हा, इथून पुढून.
तर मित्रांनो, आज आपण पूर्ण मार्केट फिरणार आहोत. पाहूया कोणकोणत्या गोष्टी आलेल्या आहेत इथे. कपड्यांची पण दुकानं आहेत इथे. मित्रांनो, इथे प्रत्येक वेगवेगळे मार्केट भरत असतं. फळांचे वेगळ्या साईडला, भाजीपाला वेगळा आणि कपड्यांचे जे आहेत ते वेगळ्या साईडला आहेत. चला, मी दाखवण्याचं काम करणार आहे तुम्हाला. मला नाही काय घ्यायचं.
मजा नहीं आ रहा है।
तर मित्रांनो, आपण आलो आहोत इथे चप्पल खरेदी करण्यासाठी. पाहू शकता प्रत्येक व्हेरायटीच्या इथे तुम्हाला चप्पल सहज उपलब्ध होऊ शकतात आणि तेही स्वस्त दरात, एकदम दीडशे रुपयात एक चप्पल तुम्ही घेऊ शकता इथे, कोणती पण ती पण. तुम्ही बघू शकता, मी मला वापरण्यासाठी रोजच्यासाठी एक चप्पल घेतलेली आहे इथे. पाहू शकता इथे सर्व प्रकारचे लेडीजचे सामान भेटते इथे.
तर मित्रांनो, आपण जात आहोत आता भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये. पाहू शकता, प्रत्येक भाजी इथे उपलब्ध आहे. कांदा आहे, लसूण आहे, मेथी आहे. हा पाहू शकता, एकदम स्वस्त दरात इथे उपलब्ध आहेत भाजीपाला.
Two thousand years later.
सर्व प्रकारचे इथे खाण्याचे पदार्थ मिळतात इथे, पाहू शकता तुम्ही. एकदम फ्रेश भेटतं इथं सगळं.